म्हणजे या राजकारण्यांनी जनतेला जसं लोबडलं तसं त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना पण सोडवलं म्हणजे या राजकारणाचा सगळ्यात जास्त बळी जर कोण असेल तर तो का जवळच आणि मी नेते एकत्र येतात आणि त्या कार्यकर्त्याची काही वेदना असते जरा एक वेगळी कविता मुद्दा समोर ठेवतो म्हणजे कार्यकर्ता कसा का भरडला जातो बघा नेत्यानं खांद्यावर हात टाकला वरून एखाद्या बुथची जबाबदारी नेत्यानं खांद्यावर हात टाकला वरून बुथची जबाबदारी हातात चा खर्चासाठी चार पाच हजार रुपये दिले त्याच्या आतून आवाज येतो साहेब आगे बडो हम वाँ। वाँ। आतून आवाज येतो साहेब आगे बडो हम तुम्हारे सात आहे रॅलीत साहेब अलिशान गाडीत रॅलीत साहेब अलिशान गाडीत तो मागे धूळ खातो रॅलीत साहेब अलिशान गाडीत तो मागे धूळ खातो साहेब विरोधकांना हसून जोडतात हात नजरे न पाहतो साहेब विरोधकांना हसून जोडतात आहात हा कुणशी नजरे न पाहतो सभेत साहेब दुःखावर जोडतात भाषण साहेब सभेत साहेब दुःखावर जोडतात भाषण आश्वासनांच वाटतात रेशन आश्वासनांच वाटतात रेशन तेव्हा बिंबीच्या देठापासून हा घोषणा देतो येऊन येऊन येणार कोण साहेबांशिवाय आहेच तेव्हा बिंबीच्या देठापासून हा घोषणा देतो येऊन येऊन येणार कोण साहेबांशिवाय आहेच कोण साहेब निवडून आल्यानंतर तो गुलात लालच लाल तोच असतो साहेब निवडून आल्यानंतर तो गुलालात लालच लाल नेत्याचे आभाराचे कोरडे फराळ नेत्याचे आभाराचे कोरडे फराळ आता अंधार मिटला नवा सूर्य उगल आता अंधार मिटला नवा सूर्य उगल सगळं मिळल जोजे मागल नेत्याचं भाषण जोरात असत सगळं मिळल जोजे मागल तेव्हा हा उत्साहने आरोळी फुटते तेव्हा याची उत्साहने आरोळी फुटते अरे विरोधकांचे झाले काय खाली तंगडे वर पाय अरे विरोधकांचे झाले काय खाली तंगडे पाय दुसऱ्या दिवसापासून नेत्याभोवती सारे टेंडर किंग दुसऱ्या दिवसापासून नेत्याभोवती सगळे सगळी टेंडर किंग कार्यकर्ता गावात देशी घेऊन टांगटिंग <laughs> कार्यकर्ता गावात देशी घेऊन टांगटिंग आता कार्यकर्त्याला साक्षात्कार व्हायला लागतो दुसऱ्या दिवसापासून नेत्याभोवती सगळी टेंडर किंग कार्यकर्ता गावात देशी घेऊन टांगटिंग तो एखाद्या वेळेस उत्साहाने घेऊन जातो लोकांची कामं काम होत नाही तो एखाद्या दिवशी उत्साहाने घेऊन जातो लोकांची कामं कामं होत नाही कधी कधी नेता वेळ सुद्धा देत नाही कधी कधी नेता वेळ सुद्धा देत नाही मग त्याला आता बोलता येत <laughs> नाही आता ओरडता येत नाही मग त्याला आता बोलता येत नाही आता ओरडता येत नाही पण तो मनातली मनात म्हणतो पण तो आता मनातली मनात म्हणतो अरे गली गली में किसका शोर आहे आता तो मनातली मनात म्हणतो अरे गली गली किसका शोर है हमारा होया तुम्हाला ह्या राजकारण्याने सगळ्यात जास्त बरबाद कोणाला केलं असेल तर ते कार्यकर्त्यांना आणि ही परिस्थिती आपल्याला सगळीकडे दिसते आहे